गरीब पैलवानाला निवडणुकीत उभे करून फसवले संजय पाटील. SANGLI महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून एका गरीब पैलवानाला लोकसभा निवडणुकीत उभं केलं. ऐनवेळी माजी मंत्री असलेल्या आघाडीच्या एका आमदाराने पैलवानाऐवजी बंडखोर उमेदवाराचा छुपा प्रचार केला, असा आरोप भाजपचे खासदार संजय पाटील यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत केला. पाटील म्हणाले, निवडणुकीत उमेदवाराला फसवण्याचा उद्योग जसा महाविकास आघाडीत झाला तसा तो भाजपमध्ये झाला. SANGLI लोकसभा मतदारसंघात आमच्या पक्षातील काही लोकांनी सोबत असल्याचं भासवून दगाफटका केला. या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांची कृती उजेडात आलेली आहे. पक्ष निश्चित त्यांच्यावर कारवाई करेल. मात्र पक्षात ज्यांनी विश्वासघाताचं राजकारण केलं त्यांच्याशी तशाच पद्धतीने वागण्याची माझी भूमिका आहे. पक्षात काही लोकांनी विरोधात काम केल्यामुळे मताधिक्य घटणार हे निश्चित आहे. पूर्वी अडीच लाखांच्या मताधिक्याचा दावा मी केला होता, आता लाखो मताधिक्य मिळेल असं वाटतं. तरीही विजयापासून मी दूर झालेलो नाही. प्रतिस्पर्धी उमेदवार असलेल्या विशाल पाटील यांना सहानुभूती जरूर मिळाली, पण सहानुभूतीचे मतात कधी रूपांतर होत नसतं हे त्यांनी लक्षात ठेवावं. भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील म्हणाले की भाजपच्या माजी अध्यक्षांची जी ऑडिओ क्लिप व्हायरल झाली त्याची शहानिशा केली जात आहे. पक्षातील ज्या लोकांनी उमेदवाराच्या विरोधात काम केलं असेल त्यांचा अहवाल प्रदेश कार्यकारिणीकडे पाठवण्यात येईल. संबंधितांवर कोणत्या परिस्थितीत कारवाई होईल.
केले त्यांना प्रतिस्पर्धी उमेदवारांच्या लोकांनी पण आरोप केले, त्यांच्या महाविकास आघाडीने पण आरोप केले. हे नेमकं काय करतायत ते भाजप?
मी सांगितलं आपणाला की खिशातनं पाकिट काढून सांगितलं की या पाकिटाचा प्रचार करायचा आहे. मी या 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 जिल्ह्यामध्ये राजकारण करतोय, मी दहा वर्ष खासदार आहे, मी त्यांच्या वेळेला काळेला काही उभा राहण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यामुळं मलाही काय काय घडलं ते कळलंय ना मला सुद्धा. आणि एवढं गुलदस्त्यात कशाला, त्यांच्यात हिंमत आहे तर त्यांनी सांगावं ना की मी विशाल पाटलांचं काम केलेलं आहे. एवढं नथीतनं तीर मारायचं काय कारण आहे त्यांनी? तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा विश्वासघात करणं ही भूमिका बरोबर नाही. गरीब मुलगा आहे, चांगला पैलवान होता, एवढं फसवायचं कशाला? सांगायचं तुला मदत करू शकत नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.